श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मी सांगणार आहे आषाढी एकादशीची संपूर्ण माहिती. आपण बघा, भारतीय सण हा स पंढरपूर येथील आषाढी एकादशी, पंढरपूर वारी याविषयी मी माहिती सांगणार आहे. वारी म्हणजे काय, वारकरी कोणास म्हणावं, त्याचबरोबर ही वारीची प्रथा कशी सुरू झाली, कधीपासून सुरू झाली, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओत सांगणार आहे. तर ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहा जय हरी विठ्ठल. तर बघा, आषाढी एकादशी आषाढी एकादशी ही महाराष्ट्रातील एक उत्सव म्हटलं तरी काहीच हरकत नाही असे ही आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. तशा तर बघायला गेलं तर प्रत्येक महिन्यात दोन एकादशी असतात. शुक्ल पक्षातील आषाढ शुद्ध एकादशी आणि कृष्ण पक्षातील आषाढी वद्य एकादशी अशा दोन एकादशी या महिन्यात असतात. मराठी महिन्यातील चौथा महिना आषाढ. या महिन्यातील शुक्ल पक्षातील शुद्ध एकादशीला आषाढी एकादशी, महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. हा दिवस महाराष्ट्रात धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर आषाढी एकादशीचे बघा, अनेक कानाकोपऱ्यातून दिंडी घेऊन लोक पंढरपुराला येत असतात. असं म्हटलं जातं की इसवी सन सोळाशे पन्नासमध्ये हैबत बाबांनी आळंदीहून निघून पंढरपूरला घेऊन जाणाऱ्या पालखीची प्रथा मांडली आणि तेव्हापासून ही प्रथा आजही चालूच आहे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक ही विठ्ठलाच्या नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी दिंडीत सहभागी होतात. त्याचबरोबर पायी चालत येणाऱ्या भक्तांना वारकरी असं म्हटलं जातं आणि त्यांच्या दिंडीला आषाढी वारी पंढरपुराला पोचल्यावर चंद्रभागेत स्नान करून मनोभावे आणि भक्तिभावाने विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरास महाराष्ट्रातील तसेच महाराष्ट्राबाहेरूनही अनेक ठिकाणाहून दिंडी येतात आणि या उत्सवात सामील होणाऱ्या दिंडींपैकी आळंदीहून ज्ञानेश्वरांची पालखी, त्याचबरोबर देहूहून तुकाराम महाराजांची पालखी, तसेच त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची पालखी आणि पैठणहून संत एकनाथांची पालखी, तसेच शेवगाव येथून पूर्ण ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची पालखी, त्या अशा अनेक, त्याचबरोबर एदलाबाद येथून मुक्ताईची पालखी, अशा अनेक पालख्या एकत्र आलेल्या असतात. तसेच इतर अनेक गावांतून असंख्य पालख्या ह्या पंढरपूरला येतात. लाखो लोकांची येथे गर्दी असते. मोठा जनसमुदाय पंढरपुराला येऊन या उत्साहात सामील होतो. या दिवशी विशेष करून वारकरी संप्रदायात उपवास केला जातो. उपवास करण्याचे विशेष असे या दिवशी महत्त्व असते. घर घरातून लहान लहानांपासून अगदी वयोवृद्धांपर्यंत सर्वजण हा उपवास करतात. दिवसभर उपवास केला जातो आणि रात्री भोजनात उपवासाचे विशेष असे पदार्थ देखील खाल्ले जातात. यात राजगिरा, साबुदाणा, बटाटे, जसं ज्याला जमेल उपवासाचे पदार्थ तसे ते खात असतात. त्याचबरोबर विठोबाची कथा थोडक्यात जाणून घेऊया. विठोबा हा देवभक्त पुंडलिकाच्या भेटीला आला होता आणि तो संतांचा कैवारी झाला. त्याचा अवतार हा गयासूर नावाच्या राक्षसाचा समूळ नाश करण्यासाठी द्वापार युगात झाला होता. असं म्हटलं जातं, त्यांचा असंख्य जाचातून सर्व देवतांचा सोडवण्यासाठी ही श्रीहरींनी बौद्ध नामे अवतार घेऊन गयासुरास अग्नीत जाळून भस्म केले. त्यानंतर भक्त पुंडलिकाला त्याने केलेल्या मातापित्यांच्या सेवेचे फळ देखील मिळाले. भगवान विठ्ठलाने एक विराट रूपाने दर्शन देऊन पुंडलिकाला मोक्ष प्रदान केलं. आषाढी एकादशी हा दिवस भगवान विष्णूंचे शयन दिवस म्हणून मानला जातो. याच दिवसापासून कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान श्रीहरी विष्णू हे निद्राधीन असतात. कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी किंवा देव उठणी एकादशी असं देखील म्हणतात. या चार महिन्याच्या काळास काळाला चातुर्मास असं म्हणतात. चातुर्मासात विवाहासोबत बरेच शुभकामं केली जात नाहीत. या दिवसात तपस्वी लोकसुद्धा भ्रमण न करता एकाच ठिकाणी राहून तपस्या करतात, पूजा अर्चा करतात. त्यामुळं असं सांग असंही म्हटलं जातं, या चातुर्मासात केवळ बघा कुठलंही तीर्थ हे वज्रला येऊन निवास करतात, म्हणून या चातुर्मासाला अनन्य साधा साधारण असे महत्त्व आहे. चातुर्मासात सर्व तीर्थांची दर्शने घेतल्याचं पुण्य देखील मिळ मिळा मिळतं. आषाढी एकादशीचं महात्म्य. कुंभ दैत्याचा मुलगा मृद्युमान्य याने भगवान शंकराची खडतर पूजा केली होती. त्यांना प्रसन्न केले. त्याचे फळस्वरूप त्याने अमरत्व मागितले. मात्र शंकराने हे वरदान देताना त्यांनी तुझा मृत्यू एका स्त्रीच्या हाती होईल असा वरदान दिलं. हे वरदान मिळाल्याने आता त्याला कोणत्याही देवतांकडून कोणतेच भय राहिले नव्हते, कुठलीच भीती राहिली नव्हती. सर्व देव भयभीत झाले. त्यांनी भगवान शंकरांकडे मग मदत मागितली आणि पण भोलेनाथ यांनीच वरदान दिल्याने ते कोणतीही मदत करण्यास असमर्थ होते. अखेर सर्व देव हे त्रि चित्रकूट पर्वतावरील धात्री वृक्षाच्या तळी एका गुहेत लपून बसले. या दिवशी आषाढी एकादशीची तिथी होती. गुहेत असल्यामुळे ते सर्व देव काहीच खाऊ शकले नाहीत. अप्रत्यक्षपणे त्यांच्याकडून उपवास घडला. पावसाचे दिवस आल्यामुळे तेथेच त्यांचे स्नानही घडले. अशा शुभ मुहूर्तावर सर्व देवतांच्या एकत्रित श्वासांतून त्या श्वासांपासून एक शक्ती प्रगट झाली आणि त्या शक्तीने मृदुमान्य राक्षसाला मारून सर्व देवतांची मुक्तता केली. ही जी शक्ती आहे, ही जी शक्ती देवी म्हणजेच ती एकादशी देवी. म्हणूनच एकादशी देवतेत सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असतं असं देखील म्हटलं जातं. जगसत्याची कास धरो, जनमदतीचा ध्यास उरो, मन विठ्ठल विठ्ठल स्मरो, मन विठ्ठल विठ्ठल स्मरो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.